पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा धायरी गावामधील लायगुडे वस्ती साईधाम परिसरातील सोसायट्यांना दोन तीन वर्षापासून उन्हाळा पावसाळा हिवाळा या दिवसामध्ये देखील ड्रेनेज चोकअप होणे रोडवरती पाणी येणे सोसायटी मधील पार्किंग मध्ये पाणी शिरणे या समस्यांना सामोरे जावे लागत होते या समस्येबाबत सामाजिक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी खडकवासला सरचिटणीस बापूसाहेब पोकळेंकडे परिसरातील नागरिकांनी याबाबत तक्रार केली ये गेता या समस्येचे गांभीर्य लक्षात घेता लगेच बापूसाहेब पोकळे यांनी आमदार भीमराव अण्णा तापकेर यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या ठिकाणी जी जुनी कमी व्यासाची टाकावी तातडीने टाकण्यात यावी ही आग्रही मागणी केली होती त्यावर लगेच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन महानगरपालिकेच्या विशेष निधीतून हे काम मागील महिन्यात पाठपुरावा करून चालू करण्यात आले होते हे काम पूर्ण झाल्यानंतर आमदार भीमराव अण्णा तापकेर यांच्यासह बापूसाहेब पोकळे यांचा नागरिकांकडून सत्कार करण्यात आला बापूसाहेब पोकळे हे जनतेसाठी धावणारे नेतृत्व ही ओळख आहे आगामी काळामध्ये त्यांच्या पाठीशी मी, मी खंबीरपणे असणार आहे आपण सर्वांनी त्यांना अशीच साथ द्यावी अशी साथ यावेळी भीमराव ताककीर यांनी उपस्थित नागरिकांना घातली जनतेसाठी हिरहिरीने प्रत्येक कार्यात भाग घेणाऱ्या पोकळे यांनी अत्यंत वक्तशीरपणे काम मार्गी लावले तातडीने पुणे महानगरपालिकेकडून निधी मंजूर करून घेतला जवळपास चारशे पन्नास ते पाचशे मीटर ही लाईन टाकली आहे याचा फायदा जवळपास वीस ते पंचवीस सोसायट्यांना होणार आहे त्यामुळे रस्त्यावर होणारे ड्रेनेज व पाणी याचा प्रश्न जवळपास सुटलाच आहे यावेळी प्रभाग अध्यक्ष पैलवान तुषार पोकळे संकल्प फाउंडेशनच्या कार्याध्यक्ष प्रतिताई पोकळे भाजपच्या रोहिणी राहणे राजेशदादा लायगुडे बालाजी सूर्यवंशी महेश कांबळे दीपक शेंडकर रवींद्र मोरे प्रकाश साठे जनार्दन साळुंके सचिन काळे बाळासाहेब गवळी रवींद्र लायगुडे मोहन शहापूरकर जी चेतन मठपती लक्ष्मीकांत चेतनिक खाडेसर यांच्यासह विविध मान्यवर नागरिक उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तुषार श्रीहरी पोकळे यांनी केले मी जवळपास आता या भागामध्ये धायरी भागामध्ये नरे भागामध्ये गेले सहा सात वर्ष जनतेची सेवा करत आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपले खडपासला मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार केर यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे आणि तसेच प्रामाणिक काम आणि विकासावर ठाम या विचाराने मी माझ्या या जनतेची सेवा करत आहे जे काल धनगर वस्ती लायगुडे वस्तीला आमदार भीमरावांना तापकीर व माझा सत्कार करण्यात आला तेथील नागरिकांनी हा सत्कार केला त्याबद्दल सर्वप्रथम मी त्या सर्व नागरिकांचे तिथल्या रहिवासींचे खूप खूप आभार मानतो तेथ एक सहा सात महिन्यापूर्वी तेथील नागरिक माझ्यापर्यंत ड्रेनेज लाईनचा प्रश्न उपस्थित केला होता माझ्यापर्यंत आला होता नागरिकांच्या या प्रश्नाला मी ड्रेनेज लाईनच ते काम कर पाहणी करायसाठी गेलो तर त्या ठिकाणी जवळपास तीन चार वर्ष झालं होतं की त्या तिथं कोणाचं लक्ष नव्हतं कोणत्या प्रतिनिधींचं लक्ष नाही ते कोणाचं काही लक्ष नव्हतं तर माझ्यापर्यंत आता हा विषय आला त्यानंतर त्या रोडवरती बारा महिने उन्हाळा पावसाळा असो हिवाळा असो बारा महिने त्या चेंबरमधून पाणी वाहत होते अनेक ह्या पाणी वाहत असल्यामुळे ड्रेनेजचं ते अनेक लोकांच्या बिल्डिंगमध्ये नागरिकांच्या बिल्डिंगमध्ये सोसायटीच्या बिल्डिंगमध्ये पाणी पार्किंगला जात होते हे निदर्शन आल्यानंतर हे निदर्शनास आल्यानंतर निदर्शना तिथं मी जाऊन पाहणी केली असता एकदम अतिशय विकट परिस्थिती होती तर ही पाहिले असता मी लगेच तिथून कॉर्पोरेशनच्या अधिकारी महानगरपालिकेच्या अधिकारी सिद्धराम पाटील या सरांना मी फोन लावला आणि त्याचप्रमाणे त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवून दिले हे काम पाहण्यासाठी व दुसऱ्या दिवशी पण ते आले हे स्वरूपा काम पाहिलं असता प्राथमिक गरज म्हणून म्हणजे प्राथमिक स्वरूपाचे काम म्हणून तिथे लगेच मी पाठपुरावा करून ते काम करून त्यांचीच म्हणजे त्या कामाला एक चालना दिली आणि ते त्या दिवशीच लगेच दोन तीन दिवसात काम चालू करण्यात आले आणि हे काम चालू होते जवळजवळ एक दीड महिना झाले हे काम चालू होते पावसाळी काम चालू होते तर हे पा जवळजवळ ही लाईन साडेचारशे ते पाचशे मीटर ड्रेनेज लाईन तयार करण्यात आलेली आहे ज्या जेणेकरून इथून मागे ग्रामपंचायतची जीर्ण झालेली या ठिकाणी लाईन होती ती सर्व काढून कमी व्यासाची लाईन होती ती आणि ह्या ह्या आता ही लाईन जवळजवळ मोठ्या व्यासाची टाकून इथं जवळपास तीन ते चार हजार नागरिक राहतात या नागरिकांना ला, ह्या लाईनचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि काही इतर सोसायट्यांमध्ये ड्रेनेज लाईनला जोडायला म्हणजे जोडले नव्हते ड्रेनेज लाईन ती काही सोसायट्यांमध्ये तर त्यांच्या सोसायट्यांच्या खाली सोस खड्डे वगैरे हो हो तयार होते पण ह्या लाईन जी काही काही ठिकाणी ही लाईन गेलेली नव्हती त्या ठिकाणी ही लाईन थे, आपण कॉर्पोरेशनच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण तिथं लाईन नेली व त्या बिल्डिंगला मोठ्या प्रमाणात तिथं ते ड्रेनेज लाईन बऱ्याच बिल्डिंग जोडण्यात आली आणि ते ॲक्सेस मिळाला त्या लाईनच्या मार्फत सर्व बिल्डिंगला ड्रेनेजचा तर त्यामुळे तिथं लोकांना एक समाधानाच एक बाब निर्माण झाली त्यांच्या मनामध्ये मा जेणेकरून अं आमच्या आम वतीने भीम्रवाच्या वतीने तिथं हे काम मार्गी लागलं हे समाधानाची बाब त्यांच्या लक्षात आल्यामुळे आम त्यांच्या वतीने त्यांच्या परिसराच्या वतीने आमचा एक सत्कार करण्यात आला आणि इथून पुढे काल सत्कार झाल्यानंतर इथून पुढे आम्ही अण्णांनी आणि आम्ही असं त्यांना सांगण्यात आलं की त्या सत्काराच्या संदर्भ नंतर की संदर या ठिकाणी आता ड्रेनेज लाईनचंही मार्गी काम लागलेलं आहे आणि इथून पुढे थोडीफार राहिले तिचंही आता काही दिवसात पूर्ण होईल ते पा एक आठवड्याभरामध्ये काम आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे त्याच्यानंतर एक पाण्याची लाईन ती आपण डेव्हलप करणार आहोत त्या सर्व लेनमध्ये पाण्याच्या लाईन डेव्हलप होतील त्याच्यानंतर रोडचंही काम केलं जाणार आहे आणि त्यानंतर रोडचं काम झाल्यानंतर स्ट्रीट लाईटचंही काम तिथे आपण करणार आहोत स्ट्रीट लाईटचं काम झाल्यानंतर ह्या ज्या काही सर्व प्राथमिक गरजा आहे आपण त्या तिथल्या नागरिकांना देणार आहोत आणि हे काम होत असताना तिथल्या नागरिकांनी एक सुटकेचा श्वास आ, टाकला आहे आणि त्यांना खूप खूप असं चांगलं वाटत आहे म्हणजे जेणेकरून ह्या भागामध्ये इतर काही वर्षांपूर्वी प्रतिनिधी होते त्यांचं लक्ष नव्हतं आणि माझ्या स्वरूपात आमदारांच्या स्वरूपात इथं हे लक्ष देण्यात आलं आणि इथून पुढे त्यांच्या कायम लक्ष लाईन हे आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सांगतो आणि तिथला परिसर आपण सुजलाम सुफलाम करू चांगलाच आणि ह्या सगळ्या ज्या प्राथमिक गरजा आहे आपण त्या तिथील नागरिकांच्या धायरी गावातल्या अनेक ठिकाणच्या अशा काही समस्या आहे आपण त्या है। आप सर्व पूर्ण करू आणि इथून पुढे आपण कायम जनतेच्या ज्या समस्या आहे त्या सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्नच राहीन आमचा श अशी मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला ग्वाही देतो आणि काल जो आमचा सत्कार केला त्याबद्दलही ना लायगुरी वस्ती या परिसरातील नागरिकांचा मी खूप खूप आभारी आहे धन्यवाद पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा